आंबाडे गावच्या ग्रामदैवत श्री महेंद्रनाथ देवाचा वार्षिक सप्ताह उत्साहात. आजरा तालुक्यातील विविध भजनी मंडळांचा भक्तिरसपूर्ण सहभाग. महाप्रसाद आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी भाविकांची गर्दी.
आजरा तालुक्यातील आंबाडे येथील ग्रामदैवत श्री महेंद्रनाथ देवाच्या वार्षिक सप्ताहाला दिनांक 10 मार्च रोजी उत्साहात प्रारंभ झाला असून संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघालंय. धार्मिक वातावरणात आणि भाविकांच्या उत्साहात सुरू झालेल्या या सप्ताहासाठी गावातील ग्रामस्थ मंडळ आणि श्री महेंद्रनाथ मंडळ यांनी विशेष तयारी केली आहे. सप्ताहात गावासह आजूबाजूच्या गावातील विविध भजनी मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून भक्तिरसानं संपूर्ण परिसर भारावून गेलाय. या निमित्तानं 10 मार्च पासून धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन तसंच प्रवचनांचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहात ग्रामस्थांसह आजूबाजूच्या लिंगवाडी, किट्टवडे, कापशी, गवसे, म्हाळेवाडी येथील भजनी मंडळांनी विशेष भक्तिरसपूर्ण कार्यक्रम सादर केले. तसंच मंगळवारी 11 मार्च रोजी ग्रामदैवत श्री महेंद्रनाथ देवाची महापूजा, पालखी सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.